तासाभरात गेस्ट येणार आहेत असं जेव्हा आपल्याला कळतं तेव्हा काय करू आणि काय नको हे आपल्याला कळतच नाही. आता पूर्ण घर तर आपण एवढ्या कमी वेळात स्वच्छ करू शकत नाही, पण तासाभरात अशा काही गोष्टी आहेत ज्यामुळे आपण आपलं घर नीटनेटकं आणि प्रेझेंटेबल ठेवू शकतो. तर चला मग आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याशी हेच शेअर करणार आहे की तासाभरात आपलं घर अगदी टापटीप आणि नीटनेटकं ठेवण्यासाठी काय गोष्टी करायच्या आहेत. तर हॅलो नमस्कार, मी नीता आणि पुन्हा एकदा आजच्या नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आणि व्हिडिओची सुरुवात, पहिला पॉईंट तो आहे आउटडोअर एंट्रन्स cleaning. आता शू रॅक किंवा जो काही तुम्ही इंटेरियर असेल किंवा अगदी साधा सिंपल तुमचा एंट्रन्स असेल तो फक्त स्वच्छ असायला हवा. चपला असतील तर त्या व्यवस्थित अरेंज करून ठेवा किंवा मग शू रॅकमध्ये ठेवा, म्हणजे त्या बाहेर दिसायला नको. कारण जेव्हा घरी गेस्ट येतात तेव्हा सगळ्यात पहिली नजर पडते ती म्हणजे आपल्या आउटडोअर एंट्रन्सवर. कारण घरात प्रवेश करण्यापूर्वी आपला आउटडोअर एंट्रन्स त्यांना दिसतो आणि त्यावरूनच घरात काय सिच्युएशन असेल किंवा घर कसं असेल यावरचा थोडाफार अंदाजा नक्कीच येतो. छान सुंदर रांगोळी काढली असेल किंवा मस्त सजवलं असेल तर मन अगदी प्रसन्न होतो आणि पॉझिटिव्ह एनर्जी येते. या कामासाठी फक्त पाच ते दहा मिनटं लागतात, म्हणून हे काम कधीच विसरू नका, कारण सगळ्यात पहिलं इम्प्रेशन तेच असतं. त्यानंतरचा दुसरा पॉईंट आहे आपल्या घरातील सगळे दरवाजे आणि खिडक्या उघड्या ठेवा, म्हणजे मोकळी हवा आत येईल आणि जो काही कुबट वास किंवा एक फ्रेशनेस वाटायला लागतो, पॉझिटिव्ह वाटायला लागतं. त्यानंतर आता घरी लहान मुलं असतील किंवा जास्त मेंबर्स असतील तर घरामध्ये थोडाफार पसारा किंवा वस्तू अस्ताव्यस्त पडलेल्या असतातच. आपलं हे रोजचं काम आहे, आपण ते कितीदा प्रोसेस या रिपीट करत असतो, पण तरीही सारखं सारखं करूनही थोडंफार घर हे अस्ताव्यस्त असतंच आणि म्हणूनच आपल्याला काय करू आणि काय नको हे समजत नाही. तर सगळ्यात आधी मुलांचे टॉईज असेल तर छान मोठी बास्केट घ्या, त्यामध्ये ते अरेंज करून ठेवा. त्यानंतर कपडे इकडे तिकडे पडले असतील तर तेही वॉर्डरोबमध्ये ठेवा किंवा मग धुवायला तरी टाका. आता काही वस्तू त्या जागच्या जागेवर नसतात तर त्या वस्तू जागच्या जागी ठेवा. त्या वस्तू जेव्हा आपण जागच्या जागी ठेवण्याची ऑटोमॅटिकच सवय लावतो ना, तेव्हा अशा वस्तू ऑलरेडी आपल्या जागेवर असतात, अस्ताव्यस्त नसतात. पण तरीही घरात लहान मुलं असली, जसं मी बोलले, किंवा जास्त फॅमिली मेंबर्स असले तर हे होणं अगदी साहजिक आहे आणि या वस्तू ठेवण्यासाठी फार जास्त वेळ लागत नाही. तर थोडंसं आपल्याला सामान जागच्या जागी ठेवायचं आहे. त्यानंतर येतं दुसरा पॉईंट, तो म्हणजे डायनिंग cleaning. आता डायनिंगवरही बरेचदा खूप पसारा असतो. आता आमच्याच डायनिंगवर रियांशचे बुक्स असतात, पेन, पेन्सिल, त्यानंतर ग्लासेस, पेपर्स, त्यांनी क्राफ्ट बनवलेलं, अशा बऱ्याचशा गोष्टी असतात. चेअरवर कपडे ठेवलेले असतात. लहान मुलं असले की ते सगळं कन्सिडर केलं जातं, पण तरीही आपल्याला वाटतं की आपलं घर हे सुंदर दिसायला हवं. तर डायनिंगही अगदी स्वच्छ ठेवायला शिका. आणि मला ना डायनिंगवर, मला पर्सनली डायनिंग क्लीन आवडतो. बऱ्याच जणांना त्यावर बरेचसे आयटम ठेवलेले आवडतात, पण मला तरी सध्या एक मी जे आर्टिफिशियल प्लांट ठेवलं आहे ते आणि पाण्याचा जो मी एक छोटासा कळशी ठेवलेली आहे ती एक भरून ठेवलेली असते, किंवा तुम्ही मग पाण्याचा जग आणि छान दोन ग्लासही ठेवू शकता, तेवढं डायनिंगवर इनफ आहे. तर डायनिंगही क्लीन करून घेतलेलं आहे. ज्या एक्स्ट्रा वस्तू होत्या त्या सगळ्या जागच्या जागी ठेवून दिल्या आणि डायनिंग स्वच्छ पुसून घेतला. त्यानंतरचा चौथा पॉईंट आहे डस्टिंग. आता आपल्या घरी कोणते गेस्ट येणार आहे, ते आता फक्त लिव्हिंग रूममध्ये बसणार आहे की किचनमध्ये येणार आहे, बेडरूममध्ये येणार आहे, हेही आपल्याला थोडंफार माहितीच असतं. तर फक्त लिव्हिंग रूममध्ये येणार असेल तर आपलं बरंचसं काम असतं, पण तरीही जर आपल्याकडे वेळ असेल तर सगळ्या गोष्टी करून ठेवायच्या. सगळ्यात पहिली गोष्ट आपल्याला लिव्हिंग रूम आपला एकदम सेट करायचा आहे आणि त्यासाठीच चौथ्या नंबरचा पॉईंट आहे डस्टिंग. तर ऑलरेडी जर तुम्ही करत असाल वरचेवर डस्टिंग तर तेवढी धूळ बसलेली नसते, पण तरीही जर गेस्ट यायच्या आधी आपण थोडीशी डस्टिंग केली, म्हणजे जे टी व्ही युनिट आहे किंवा आपला सोफा आहे, इतर काही शो पीसेस असतील, जर थोडाफार त्यावरून हात फिरवला तर छान दिसतं जरा. आणि जे आपल्या अट्रॅक्टिव्ह वस्तू असतात ना त्याकडे जरा जास्त लक्ष जातं सगळ्यांचंच, किंवा ज्या मोठ्या वस्तू असतात त्या अट्रॅक्टिव्ह असतात आणि त्याकडे लक्ष गेलं आणि त्या जर अशा अस्ताव्यस्त किंवा धूळ असल्या, स्वच्छ नसल्या तर ते दिसणाऱ्याला चांगलं वाटत नाही आणि त्यावरूनच मग आपली प आपलं घर कसं आहे किंवा आपण घर कसं ठेवतो याचा अंदाजा घेतला जातो. त्यामुळे अगदी छोट्या छोट्या गोष्टींचा जर आपण त्यावेळी cleaning करू शकत नसलो तर अशा मोठ्या गोष्टी ज्या ऑब्झर्व होतात त्या क्लीन करायच्या. तर आता टी व्ही युनिट मी सगळ्यात आधी क्लीन करून घेतलेला आहे. त्यानंतर सेंटर टेबल, कारण तो अगदी सोफ्याजवळ आहे आणि सेंटर टेबलवर अगदी दुसऱ्या दिवशी जरी तो नाही पुसला तरी त्यावर धूळ बसतेच. नंतर आपल्या लिव्हिंग रूममधली सगळ्यात मोठी दिसणारी गोष्ट ती म्हणजे आपला सोफा. आता सोफा कवर असेल तर ते चेंज करा, पिलो कवर चेंज करा. त्यानंतर चेंज करायचे नसतील तर ते व्यवस्थित अरेंज करा. सोफ्याचं कवर काढून ते छानपैकी व्यवस्थित अरेंज करा, म्हणजे सोफाही अगदी टापटीप आणि नीटनेटका दिसायला हवा. आता जेव्हा गेस्ट येणार असतात किंवा पहिल्यांदा कोणी घरी येणार असतं तेव्हा मी हे सोफ्याचं कवर काढून ठेवते, कारण सोफ्याचं कवर काढल्यानंतर खरंच लिव्हिंग रूमचं जे लुक आहे ना ते खूप चेंज होतं. त्याचप्रमाणे जर आपण थोड्याफार पिलो कवर चेंज केले किंवा थोडी अरेंजमेंट चेंज केली ना तरी त्याचा खूप फरक पडतो. तर आता हा जो सोफा कवर आहे त्याच्या आतमध्येही तर रियांश बरेचदा सोफ्यावर बसून काही ना काही खातो, तर आतमध्येही काही कचरा गेलेला असतो, तर सगळा झटकून झालेला आहे. सोफा कवर आता मी इथे काढत नाही, कारण सगळी धूळ अशा प्रकारे मला बाहेर काढता येते, जो काही कचरा त्यावर पडलेला आहे. आणि त्यानंतर मी व्यवस्थित तो टाईट सेट करून घेणार आहे, म्हणजे काढल्यानंतर जेवढा तो अट्रॅक्टिव्ह दिसतो तसा तर दिसणार नाही, पण ॲटलिस्ट तो स्वच्छ आणि नीटनेटका दिसेल. आता पाचवा आणि घरातला सगळ्यात महत्त्वाचा एरिया, तो म्हणजे आपलं किचन. आता किचनमध्ये काय cleaning करायचे तासाभरात हे तर खरंच कळत नाही, पण आता सगळं किचन आपल्याला क्लीन करायचं नाही आहे. आपल्याला प्लॅटफॉर्म आपला स्वच्छ दिसायला हवा आणि एकदम मोकळा दिसायला हवा, हे सगळ्यात आधी बघायचं आहे. कारण सगळ्यात पहिले लक्ष जातं ते म्हणजे आपल्या प्लॅटफॉर्मकडे. तर प्लॅटफॉर्मवर फक्त गॅस आणि साईडला जर थोड्याफार गोष्टी दिसत असतील तर तेवढा ठीक आहे, पण खूप जास्त पसारा असेल तर तो लगेच एकतर ट्रॉलीमध्ये टाका किंवा मग तो असा एखादा शेल्फ किंवा असा एखादा कप्पा असायला हवा की त्यात आपण लगेचच्या लगेच त्या कंटेनर किंवा भांडी लगेच ठेवू शकतो. तर असा एक कंटेनर मोकळा ठेवा, म्हणजे वेळीच आपल्याला सगळ्या गोष्टी त्यात ठेवता येतील. तर सगळ्यात आधी मी प्लॅटफॉर्म क्लीन करून घेते आहे, कारण प्लॅटफॉर्म जरी क्लीन असला ना तरीही किचन अगदी स्वच्छ वाटतं. त्यानंतर जर ओट्यावर अशा प्रकारे जशी माझी भांडी धुवून ठेवलेली आहे, आता ती भांडी तशीच न ठेवता त्यामुळेही ना खूप स्पेस व्यस्त झाली आहे त्यात असं वाटतं. तर भांडी ट्रॉलीमध्ये लावून घ्यायची आणि जेवढं शक्य होत असेल तेवढा प्लॅटफॉर्म हा क्लीन ठेवण्याचा प्रयत्न करायचा. आणि हे फक्त गेस्ट येणार आहेत म्हणून नाही, तर रोजच्या रोजही आपण जर असं केलं तर आपला प्लॅटफॉर्म हा अगदी क्लीन दिसतो. त्यानंतर किचनमधलीच दुसरी गोष्ट ती म्हणजे आपल्या घरातल्या इलेक्ट्रॉनिक वस्तू, चिमणी, मिक्सर, अवन, मायक्रोवेव्ह, फ्रीज या गोष्टीही जर चकचकीत आणि चमकणाऱ्या दिसल्या ना तर बघणाऱ्यालाही खूप छान वाटतं. त्याचप्रमाणे साईड कॉर्नर किंवा टाईल्स यावर जर तेल उडलं असेल किंवा ते चिकट असतील तर तेही बघायला चांगलं वाटत नाही, म्हणून लगेचच्या लगेच एक कापड मारून घ्यायचा, काहीच वेळ लागत नाही. कारण हे आपण ही जी cleaning असते ती अगदी डीप cleaning करत नसतो आपण, तर ही अगदी वरचेवर cleaning असते, म्हणून या सगळ्या कामासाठी जास्तीत जास्त पंधरा मिनटं लागतात. तर अवनही क्लीन करून झालेला आहे. त्याचप्रमाणे फ्रीजवरही बरेचदा हात लागलेले असतात, रियांश इतकेदा फ्रीज उघडतो, आपले कधी कधी स्वयंपाक करताना हात लागलेले असतात, तर त्याचे हँडल आणि फ्रीज जर असा मळकट किंवा त्यावर डाग धब्बे असले तर तेही चांगले दिसत नाही. तर पटापट थोडं कॉलिन टाकायचं किंवा ओला कापड घेऊन जरी पुसलं तरीही काहीच हरकत नाही. आपलं काम यावेळी फास्ट आणि चांगलं म्हणजे, अ, दिसणाऱ्याला ते चांगलं दिसायला हवं, एवढंच फक्त आपलं हे काम असतं. थोडक्यात आपल्याला किचनमध्ये काय करायचं आहे तर थोडीफार डस्टिंग करायची आहे, प्लॅटफॉर्म क्लीन ठेवायचा आहे, जे इलेक्ट्रॉनिक वस्तू आहे त्या थोड्या क्लीन करायच्या आहेत. आता ट्रॉलीज cleaning वगैरे आपण यावेळी करू शकत नाही, तर त्याकडे फारसं लक्ष द्यायचं नाही. आपलं काम फास्ट झालं पाहिजे आणि आपलं किचनही सुंदर दिसलं पाहिजे. तर कॅबिनेट आहे त्यावरही स्वयंपाक करताना किंवा रोजच्या वापरात ते खराब होतातच, तर किचन कॅबिनेटही अगदी स्वच्छ आणि चमकणारे दिसायला हवेत. मग ते कुठलेही असू देत, म्हणजे सिंपल असू देत किंवा असे ॲक्रॅलिक असू देत, ॲक्रॅलिकवरती जास्त डाग उस-, उठून दिसतात. त्यानंतर कलर कॉम्बिनेशन कसं आहे हेही मॅटर करतं. काही का असेना ते फक्त थोडंसं कोलिन टाकून आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायचं आहे, म्हणजे तेही अगदी चमकतील आणि आपलं किचन ओव्हरऑल इथे स्वच्छ दिसेल.
लिव्हिंग रूम आणि किचन व्यवस्थित सेट झालं असेल तर आणि थोडा वेळ असेल तर बेडरूमचीही थोडीशी cleaning करायची आहे. cleaning म्हणजे काय, तर सगळ्यात मेन अट्रॅक्शन तो म्हणजे बेड असतो. तर बेडवरची चादर बदला, बेडशीट बदला, त्यानंतर पिलो कवर असतील तर ते व्यवस्थित अरेंज करून ठेवा, म्हणजे बेड एकदम नीटनेटका आणि जी बेडशीट आहे एकदम टाईट दिसायला हवी. नवीन टाकली तर अजूनच छान दिसेल. आणि बेड बॅग त्यावरही धूळ बसते, तीही जर थोडीफार स्वच्छ केली, साईड टेबल थोडासा पुसून घेतला, साईडला पेंटिंग लाईट्स असेल तर तेही थोडेफार नुसतं हात फिरवायचा आहे, म्हणजे जी काही थोडीफार धूळ आहे ती सगळी स्वच्छ होईल आणि थोडंफार अरेंजमेंट करायची आहे. तर आता या बेडवर नेहमीच तीन पिलो असतात, कारण तिघांनाही पिलो लागते आणि दोन पिलो असले की बेड ना व्यवस्थित मस्त दिसतो. आता एक जी पिलो आहे ती मी दुसऱ्या बेडरूममध्ये ठेवते आणि तिकडचीही बेडशीट व्यवस्थित स्वच्छ करून घेते. तिकडच्या बेडरूममध्ये एकच पिलो असतो, तर तिकडेही दोन पिलो ठेवले आहेत. बेडशीट व्यवस्थित क्लीन करून घेतलेली आहे आणि इकडेही साईड टेबल क्लीन करून घेतला आहे. साईडचा जो लॅम्प आहे, लाईट आहे तोही क्लीन केला आणि थोडंसं बेड बॅकही क्लीन करून घेतलं आहे. जर मी चुकीचं बोलत नसेल तर मला वाटतं प्रत्येक घरात अशी एखादी चेअर नक्कीच असते की त्यावर आपण घातलेले कपडे तसेच ठेवून देतो किंवा एकदा घातले की ते चेअरवर ठेवले जातात आणि ते तसेच राहतात. तर असेही कपडे जर कोणी घरी येत असेल तर लगेचच तिथून ते जागच्या जागी ठेवा किंवा एकदा ते धुवायला तरी टाका, कारण ते चेअरवर तसेच कपडे चांगले दिसत नाही. त्यानंतर आता बेडरूममधले फारशी अशी cleaning करायची नसते. जो आपला ड्रेसिंग टेबल आहे तो थोडासा क्लीन करायचा आहे आणि जे एक्स्ट्राचे कपडे आहेत जसं मी बोलले ते जागच्या जागी ठेवायचे आहेत. त्यानंतरचा नेक्स्ट पॉईंट आहे मिरर केली cleaning. आता मिरर जेवढे असेल म्हणजे ड्रेसिंगचा मिरर, आता माझ्या घरामध्ये फ्रंटला मिरर आहे, त्यानंतर बेडरूममध्ये मिरर आहे, जे आपले वॉश बेसिंग मिरर असाल तेही थोडेफार स्वच्छ करून घ्या. जर वेळ असेल तर आपण मिरर cleaning करू शकतो. तर मिरर cleaning करून घेतलेत आणि त्यानंतर बेडरूम आणखी थोडीशी छान सेट दिसावी म्हणून कर्टन्सही व्यवस्थित सेट करून घेतलेले आहे. म्हणजे बेडरूमचा लुक आहे ना खूप छान येतो. सगळ्याच बेडरूमचे किंवा लिव्हिंग रूमचे कर्टन्स थोडेफार स्वच्छ नीटनेटके आणि थोडे सेट करून घ्यायचे, म्हणजे थोडासा लुक चेंज होतो आणि त्यामुळे सगळं व्यवस्थित दिसतं.
आता सगळं घर तर आपण स्वच्छ केलं आहे, त्यातल्या त्यात बाथरूम आणि वॉश बेसिंग कधीच विसरू नका. आता कधीही आपण या गोष्टी स्वच्छ करू शकत नाही, I know bathroom आपण कधीही स्वच्छ करू शकत नाही, म्हणून काय करायचं हे मी पुढे सांगणार आहे. पण आपण जे वॉश बेसिंग आहे ते थोडंसं क्लीन तर नक्कीच ठेवू शकतो. तर थोडं मी क्लीन केलं आहे, काहीच टाकलं नाही आहे, नुसतं पाण्याने क्लीन करून घेतलं आहे आणि त्यानंतर त्यात एक फिनाफ्थलिन जो बॉल येतो, जी गोळी येते ती टाकून घेतली आहे, म्हणजे स्मेल येत नाही, घाण स्मेल येणार नाही. त्यानंतर बाथरूमची गोष्ट करायला गेली तर आपल्याला आता घासून नाही काढायचं आहे बाथरूम. तर बाथरूम ओलं असेल तर ते जाणाऱ्याला ना कधीच हायजेनिक वाटत नाही, कितीही स्वच्छ असलं पण त्याची टाईल ओली असली तर ते हायजेनिक वाटत नाही. म्हणून सगळ्यात आधी घासून पुसून घेण्यापेक्षा ते जे बाथरूम आहे ते वाईप आऊट करून घ्या. जे काही पाणी असेल ते सगळं वाईप झालं आणि बाथरूम ड्राय जरी असलं ना तरीही ते स्वच्छ दिसतं आणि जाणाऱ्यालाही फ्रेश वाटतं. त्यानंतर आता पावसाळा आहे, लवकर ते सुकत नाही, अशा वेळी बाथरूमच्या बाहेर एक चप्पल ठेवली तरी चालेल, म्हणजे चप्पल घालून जो व्यक्ती आतमध्ये जाणार आहे त्यालाही ते हायजेनिक वाटेल आणि एक स्वच्छतेचा आपण यावेळी काळजी घेण्याचा हाच एक उपाय आहे. या व्यतिरिक्त आपण आता टॉयलेट क्लीन करू शकत नाही किंवा बाथरूमही घासून काढू शकत नाही, तर थोडंसं क्लीनही दिसावं आणि छान फ्रेश वाटावं म्हणून तुम्ही अशा प्रकारचं आतमध्ये काही लावू शकता, छान फ्रेग्रन्सवालं, किंवा मग असं क्लीन आणि ड्राय ठेवू शकता. तर बाथरूमही क्लीन झालेलं आहे. प्रत्येक कामासाठी दहा ते पंधरा मिनटं पकडली तर अगदी तासाभरात पूर्ण घर आपण व्यवस्थित सेट करून ठेवू शकतो. आता सगळी cleaning झालेली आहे, डस्टिंगही आपण केली होती, तर थोडा एक झाडू मारून घ्यायचा आणि पुसता येत असेल तर पुसूनही घ्यायचं, कारण फ्लोअरही जेवढा क्लीन आणि पायाला धूळ लागत नसेल तेवढंच छान वाटतं. तर झाडून आणि पुसून घेणार आहे. आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा, सगळ्यात इम्पॉर्टंट पॉईंट आहे शेवटचा पॉईंट. आता बरेचदा काय होतं, आपण आपला आउटडोअर छान ठेवला आहे, बाथरूम क्लीन ठेवलेला आहे, किचन, लिव्हिंग रूम, बेडरूम सगळं अगदी टापटीप आहे, पण आपण मात्र हे सगळं करून अगदी गबाळ्यासारखं दिसतंय. हे बघायला बघणाऱ्याला खरंच चांगलं वाटेल का? अजिबात नाही. घर तर त्यांना स्वच्छ दिसेल, पण आपण मात्र अगदी गबाळ्यासारखं, ड्रेस व्यवस्थित नाही आहे, केस विंचरलेले नाही आहे, चेहरा तेलकट आहे, बघणाऱ्याला अजिबात चांगलं वाटणार नाही. त्यामुळे सगळं झाल्यानंतर स्वतःही अगदी प्रेझेंटेबल दिसण्याचा प्रयत्न करायचा, थोडं फ्रेश आणि नीटनेटकं स्वतः राहण्याचाही प्रयत्न करायचा. या कामासाठीही फार वेळ लागणार नाही. अगदी छान एक फ्रेश ड्रेस घाला, जो काही तुम्ही ड्रेस घालता तो ड्रेस घाला, त्यानंतर केस विंचरा, थोडंसं आपल्याला मेकअप नाही पण एक, अ, काय म्हणतात लाईट मेकअप केल्यासारखाच करायचा आहे. लिप बाम लावा, थोडंसं छान फ्रेश वाटायला हवं, म्हणजे घरासोबतच आपणही तेवढंही तेवढंच फ्रेश आणि पॉझिटिव्ह, म्हणजे दुसऱ्याला बघणाऱ्याला छान वाटायला हवं. तर हा सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आहे, बरेचदा आपण हा विसरतो. त्यानंतर सगळ्यात लास्ट नाही म्हणता येणार, ॲक्च्युली हा पॉईंट ऑप्शनल आहे. तर माझ्याकडे हे रूम फ्रेशनर आहे, जे आता नुकतंच रिलायन्समधून आणलेलं, याआधीही रूम फ्रेशनर वापरलेले आहेत पण ते मी कधीच तुमच्याशी शेअर केले नाही. हा फ्रेग्रन्स खूप मस्त आहे. सो आत्ता मी तुम्हाला दाखवला. तर थोडंफार रूम फ्रेशनर लावलं किंवा छान अगरबत्ती असेल सुगंध वासाची तर तीही तुम्ही लावू शकता. त्यामुळे घरातलं वातावरण अगदी बदलून जातं, पॉझिटिव्ह आणि फ्रेश वाईब्स येतात. म्हणून घरात जे कोणी येणारे व्यक्ती आहेत तेही घरात आल्यानंतर एकदम फ्रेश आणि पॉझिटिव्ह फील करतात. तर अशा होत्या आजच्या या दहा टिप्स. जर आपल्या घरी वेळेवर कोणी येणार असेल, अगदी अर्ध्या तासात येणार असेल तरी आपण काय cleaning करू शकतो हे तुम्हाला थोडक्यात या व्हिडिओमधून कळलंच असेल. तर घर टापटीप आणि स्वच्छ दिसण्यासाठी अगदी अर्ध्या तासात का होईना, जेवढी शक्य होईल तेवढे मेन पॉईंट आपल्याला करायचे आहे. तर I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडेल आणि खरंच आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. फर्स्ट टाईम व्हिडिओ बघत असाल तर सबस्क्राईबही करा. चला मग आता मी व्हिडिओ इथेच एंड करते. उद्या भेटूया परत एका छानशा नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.